आता कसं आहे, माझ्याकडे प्रत्येक आपण जर बघितलं की चाळीसगाव, तर चाळीसगाव एकच तालुका आहे, त्यामुळे आपल्याला दिसताना पन्नासचा आकडा दिसेल. पण जळगाव ग्रामीण म्हटलं तर धरणगाव तालुका वेगळा आहे, जळगाव तालुका वेगळा आहे. दोघांची जर बेरीज आपण केली, आता एरंडोल आणि पारोडा जर पाहिलं तर चौवेचाळीस हजार आहे, पण असं जर आपण वेगळं वेगळं पाहिलं तर एकीकडे वीस दिसतं आणि पारोड्यामध्ये चोवीस दिसतं. तर दोघांची जर आकडेवारी पाहिली तर आम्ही पाहिलं तर बरेच तालुके पन्नास, पंचे पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस असे आहे आणि अजूनही मुदत सुरू आहे. म्हणजे मेन अडचण एक एकच येते की ऑनलाईन करण्याकरता थोडी अडचण आम्हाला आहे. की रात्रीच्या वेळेस साईट चांगली चालू असल्यामुळे मदतनीस, सेविका, टी एस पी हे सगळे आपल्याला मदत करत आहे. त्यामुळे आमचा जो रेशो आहे मला वाटते तो आम्ही बरोबर पार करू.
मग त्या दिवसाच्या कार्यक्रमाची नेमकी रूपरेषा कशी असणार आहे? म्हणजे काही प्रातिनिधिक लाभ त्या ठिकाणी अर्ज घेतले जातील, लाभ दिला जाईल, असं काही आहे का प्लॅनिंग?
हे ऑलरेडी या ठिकाणी अर्ज या ठिकाणी भरण्यात आलेलेच आहे. त्या योजनेची बाबतीमध्ये सगळी माहिती देण्यात येईल आणि ही योजना काही आजच संपणारी योजना नाही आहे, लक्षात ठेवा. ही योजना कायम सुरू राहणार आहे. आज जी मुलगी वीस वर्षाची आहे ती पुढच्या वर्षी एकवीस वर्षाची होणार. एखादा सो साठ वर्ष एकसष्ट वर्षापर्यंतचा हा लाभ आहे, आलं का लक्षामध्ये, तोपर्यंत हा लाभ त्यांना मिळणार आहे. या ही योजना न बंद पडणारी, ही कायमस्वरूपी चाल चालणारी योजना आहे. पण त्याच्यामध्ये जे समज गैरसमज आहे ते गैरसमज जे आज आजपर्यंत फैलवले जाते, निगेटिव्ह विचार मांडले जात आहेत, त्याच्याकरता मुख्यमंत्र्यांनी बहिणींशी संवाद साधावा. ही योजना कशी आहे, ही योजना कशी चालणार आहे, म महिलांकरता सरकारने काय केलेलं आहे, म्हणजे येणारा बाळ जे जन्माला येतं मुलगी म्हणून तर ती अठरा वर्षा होईपर्यंत एक लाख एक हजार तिच्या अकाउंटवर कसे जातात. ही एकच योजना नाही आहे महिलांकरता. मुलींना मोफत शिक्षण देणारं हे आपलं पहिलं एकमेव राज्य आहे की ज्या राज्याने हा सगळ्यात क्रांतिकारी निर्णय घेतला. महिलांना अर्ध तिकीट देणारं हे पहिलं सरकार आहे. म या ठिकाणी उपचाराकरता पाच लाख रुपये जे म देण्यात जातात त्याच्यामध्ये महिलांना मिळणार आहे. त्याच्यानंतर आज या ठिकाणी पंधराशे रुपये देणारं मध्य प्रदेशनंतर हे आपलं पहिलं सरकार आहे. आणि तीर्थयात्रेला जाण्याकरता वृद्धामध्ये जाणारे सगळ्या जे महिला पुरुष आहे यांच्याकरता यात्रा करून देणारासुद्धा हे पहिलं सरकार आहे. म्हणजे महिलांकरता सगळ्यात जास्त स्कीम देणारं मला वाटतं देशामधलं हे एकनाथरावजी खडसे साहेब आणि दोघे उपमुख्यमंत्र्यांचे शिंदेसाहेब आणि दोघं उपमुख्यमंत्री, आता ही बातमी नका करता तुम्हाला, तर दोघं उपमुख्यमंत्री यांच्या ने नेतृत्वाखाली मला तरी असं वाटतं की महिलांकरता एवढ्या योजना कुठेच झाल्या नाही. आज आपण बघतोय की चार ऑर्डर्स आम्ही या ठिकाणी दिल्या, त्याच्यामध्ये आता ज्या दोन हजारांची जी आपल्याकडे रिक्वायरमेंट आहे त्याच्यामध्ये पाच सातशे मुली सहज येतील. म्हणजे एवढं दालनं उघडं करून वेगवेगळ्या योजना सरकारने द्यावं, त्यामुळे फक्त माझी लाडकी बहीणच नाही तर बहिणींकरता किंवा सरकारने केलेल्या कामांकरता सुद्धा या कार्यक्रमाचा समावेश आहे.
भाऊ, याच्यात आता जे एक चौदा हजार बहुतेक त्यांच्या त्रुट्या आहे, बारीक बारीक काही क्युरीज आहे, त्याचे कोणा मोबाईल नंबर नाही, ॲड्रेस चुकला आहे, तर त्यांचं कसं होईल?
बघा, तुम्ही जर आकडेवारी बघितली पाच तेहतीस नऊशे एकोणसाठ, बरोबर, त्याच्यामध्ये मान्यता आहे पाच नऊ तीनशे सहासष्ट, म्हणजे डिफरन्स जर पाहिला आपण तर फार नाही आहे. त्याच्यामध्ये काही काही असं दिसतंय की आधार कार्डच्या माध्यमातून थोडी तक्रार येत आहेत, पण अधिकाऱ्यांना कलेक्टर महोदयांनी आणि आम्ही सगळ्यांनी सक्त सूचना दिलेल्या आहे की बारक्यासारख्या ज्या त्रुट्या असतील ते आपण पूर्ण करून घ्या. आणि मला तरी असं वाटतं की याच्यामध्ये सुद्धा अजून काही छाननी होईल, नवीन ते होऊ शकेल, पण फार नाही आहेत.
भाऊ, मुख्यमंत्र्यांचं आणखी इतर कोणते मंत्री येणार आहेत?
दो आदरणीय देवेंद्रजी यांचा दौरा फायनल आहे. अजितदादा त्याच्या आदल्या दिवशी जळगावमध्ये आहे. कदाचित ते एक दिवसचा दौरा जर वाढवला तर दोघं उपमुख्यमंत्री आणि आदरणीय मुख्यमंत्री, त्याचबरोबर आजूबाजूचे आपले म मंत्री महोदय जसं दादा भुसे आहेत, इकडे प्रतापराव जाधव येऊ शकतात, रक्षाताई आहे, जिल्ह्यातले आपले मंत्री आहेत आणि आपले आमदार खासदार महोदय सगळे उपस्थित राहतील. त्याचबरोबर मला जर वाटतं अधिकाऱ्यांचीही बरीच प्रमाणामध्ये उपस्थिती आहे.
लाडकी लेक योजनेमध्ये महिलांना रक्कम देण्यासाठी म्हणून अन्य खात्यांची काही रक्कम कमी केली गेलेली आहे का फंड्स?
हे बघा, सरकार आहे, सरकार कुठल्या खात्याची कमी करते आणि कुठल्या खात्याची कमी क करू नये, हे सरकारचे जरी अधिकार असले तरी आपल्याला विकासामध्ये कुठं काय कमी दिसतं आहे. माझ्या माहितीप्रमाणे एखाद्या योजनेला जर करायचं असेल तर थोडेफार इकडच्या तिकडच्या डिपार्टमेंटमधले पैसे इकडे तिकडे होऊ शकतात. आणि एखाद्या खात्याला पन्नास कोटी पन्नास हजार कोटी रुपये बजेट लागणार आहे आणि एकाच वेळेस जर ती रक्कम द्यायची असेल तर इतर खात्यामधून हजार हजार दोन दोन हजार कोटी रुपये एवढ्या मोठ्या राज्यामधून कमी करून दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये टाकून योजना चालवणे ही फार मोठी गोष्ट सरकारकरता नाही आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे पहिलं वर्ष आहे, पहिल्या वर्षामध्ये तरतूद करण्याकरता ही थोडीफार अडचण आली असेल सरकारला आणि येईलच. आपण एखादी गोष्ट घरामध्ये करत असताना सुद्धा जर एखादं काही मोटरसायकल घ्यायची असेल तर आपण आपल्या किराणामध्ये दोन वस्तू कमी करतो, तर साहजिक आहे, सरकार आहे, पण ही डेअरिंग करणं फार सोपं नाही आहे. एका वर्षाचे पूर्ण पैसे अकाउंटवर ठेवून आपल्या डिपॉझिट ठेवून, डिपॉझिट वर्क ज्याप्रमाणे करतो त्याप्रमाणे महिलांच्या पैसे एकाकडे ठेवणे आणि ती योजना चालू करणे ही फार मोठी गोष्ट आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.